औंढा नागनाथ शहरामधील आमदार संतोष बांगर यांचे कट्टर समर्थक प्रथमेश उर्फ लल्लादेव यांनी आमदार संतोष बांगर निवडून यावेत यासाठी माहूरगडच्या माता रेणुका देवीस नवस केला होता. आमदार संतोष बांगर निवडून आले तर मी श्री क्षेत्र औंढा नागनाथ ते माहूरगडपर्यंत लोटांगण करत दर्शनासाठी येईल. प्रथमेश उर्फ लल्लादेव यांचा नवस पूर्ण झाला आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार संतोष बांगर हे मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याने लल्लादेव यांनी आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूचे दर्शन घेऊन औंढा नागनाथ ते माहूरगडपर्यंत लोटांगण घेत आज सकाळी ते निघाले आहेत. माहूरगडावर गेल्यानंतर ते रेणुका देवीचे दर्शन घेऊन महापूजा करणार आहेत. यावेळी त्यांच्यासोबत खंडू दराडे, सुबोध देशपांडे, संदीप सोनुने, अभिषेक गोरे हे आहेत.
हर हर महादेव. स्वामी रेणुका माता की जय.